केले नारायण, जसे चरित्र केले नारायण, सांगता गोधने राखिता. हे जसे चरित्र केले नारायण, जसे चरित्र केले नारायण, सांगता गोधने राखिता. हे सोंग सारिले
पुढे
आहे
आहे
केला.
तुझे वर्णी गुण
माझी वाणी तुझे वर्णी गुण
माझी वाणी तुझे वर्णी गुण.
माझी वाणी तुझे वर्णी गुण. ऐसे देई प्रेम काही कळा, ऐसे देई प्रेम काही कळा, ऐसे देई प्रेम काही कळा.
केले नारायणे, येदसे चरित्र केले नारायणे,
येदसे चरित्र केले नारायणे, येदसे चरित्र केले नारायणे,
येदसे चरित्र केले नारायणे, येदसे चरित्र केले नारायणे.
रागता गोदने राखित आहे, रागता गोदने राखित आहे, माझी वाणी तुझे वर्णी गुण नाम, माझी वाणी तुझे वर्णी गुण नाम.
रागता गोधने राखता गोधने राखिता हे वाणी तुझे वर्णी गुण नाम, माझी वाणी तुझे वर्णी गुण नाम.
माझी ऐसे देई प्रेम काही करा, ऐसे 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 देई ऐसे देई प्रेम काही करा. ऐसे प्रेम ऐसे देई प्रेम ऐसे देई प्रेम ऐसे देई प्रेम. ऐसे देई प्रेम काही कळा,
ऐसे देई प्रेम काही काही कळा काही कळा. ऐसे प्रेम काही कळा. ऐसे प्रेम काही कळा.
माझी वाणी तुझे वर्णी गुण नाम,
माझी वाणी तुझे वर्णी गुण
वर्णी गुण
विठ्ठल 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 विठ्ठल
ये जसे चरित्र केले नारायणे, ये जसे चरित्र केले नारायणे, रांगता गोधने राखिता आहे, हे सोंग सारिले या रूपे अनंते, पुढे हे बहुते करणे आहे. आहे तुका म्हणे धर्म संस्थापने, केला नारायणे अवतार. माझी वाणी तुझे वर्णी गुणनाम, ऐसे दे प्रेम काही कळा. विठ्ठला विठ्ठल.
बोला पुंडलिक वरदा हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव पंढरीनाथ भगवान की, माऊली ज्ञानेश्वर महाराज, आदि शंभू जगद्गुरु तुकाराम महाराज, शांती ब्रह्म एकनाथ महाराज, समर्थ सद्गुरु श्री गजानन महाराज की जय.
अजं रुक्मिणी प्राण संजीवनंतं परमधाम कैवल्यमेकं तुर्यं प्रसन्नं प्रपन्नारतीय देवदेवं परब्रह्मलिंगं भजे पांडुरंगं. कलावज्ञजीवोद्धारार्थवतारं कलाकाङ्कतेजोधिकामोदिवक्त्रं खलानीशवादापनोदाहरदक्षं समाधिस्थमूर्तिं भजे ज्ञानदेवं. नमो ज्ञानेश्वरा, नमो ज्ञानेश्वरा,
नमो ज्ञानेश्वरा, नमो ज्ञानेश्वरा, नमो ज्ञानेश्वरा, नमो ज्ञानेश्वरा. निवृत्ती उदारा सोपानदेवा. मुक्ताबाई नमो त्रिभुवन पावनी, मुक्ताबाई नमो त्रिभुवन पावनी, आदर्श जननी देवाची,
येदशे चरित्र केले नारायणे रांगता गोधने राखिता हे हे सोंग सारिले आरोपे अनंते. पुढे हे बहुते करणे आहे आहे तुका म्हणे धर्म संस्थापने केला नारायणे अवतार. माझी वाणी तुझे वर्णे गुणनाम ऐशे देई प्रेम काही कळा. आदिशक्ती जगन्माता जगज्जननी ब्रह्मचित्कला श्री संत मुक्ताबाईच्या कृपाशीर्वादाला आज ज्या स्थळावर आपण सर्व लोक जमलेलो आहोत ते श्री संत मुक्ताबाईचं मंदिर या ठिकाणी होऊ घातलेलं आहे. त्या मुक्ताबाईच्या प्रांगणामध्ये दरवर्षी साजरा होणारा हा महोत्सव मुक्ताबाईचा, आणि या महोत्सवामध्ये दररोज हरिकीर्तन आपल्या वारकरी संप्रदायाच्या नियमावलीप्रमाणे, परंपरेप्रमाणे काकडा, हरिपाठ, नैत्य नैमित्तिक सर्व अशा प्रकारचे कार्यक्रम, अन्नदाते आणि ज्यांच्या मुखामधून श्रीमद भागवत कथा आपण श्रवण करत आहात ते हरिभक्तीपरायण निलेशजी महाराज. आणि सुंदर योग आहे, उत्कृष्ट अशा प्रकारचे गायक मंडळी आहे, टाळकरी मंडळी आहे, बरेचसे महाराज लोक सुद्धा या ठिकाणी उपस्थित आहेत. त्याचप्रमाणे गायक मंडळीचं कौतुक करायला पाहिजे, त्यांचं अभिनंदन करायला पाहिजे, कारण देवानं मला आवाज दिला नाही, फक्त बोल्यापुरता आवाज दिला. तो आळवावा कसा, जरा हडपलं तिथं काहीतरी थोडं. पण हे लोक आल्यानंतर मी एकदम दंग होऊन जातो की चला, भाग्यवान लोक आहेत, धन्य माता पिता तयाची आहे. कोणाची आहे? ज्यांनी असे हिरे जन्माला घातले, मृदंग वाजवणारे, गायक, भागवतकार आहे की नाही, त्यांचं कौतुक करायला पाहिजे ना आई बापाचं. तयाचा हरिख देवाला हरिख वाटतो आणि मायबापाला धन्यवाद दिले, कारण हे असं नाही जन्माला येत किंवा असं निर्माण नसतं होत, त्याच्या मागे पुण्याचा साठा लागतो. सुशीलो मातृपुण्येन पितृपुण्येन चातुरः दातृत्वा वंशपुण्येन स्वपुण्येन सभाग्यता. सुभाषितकार काय सांगतं, मुलं चारित्र्य संपन्न आहे, आयुष्यात त्यांनी स्वतःला आणि आपल्या आईबापाची मान खाली जाणार नाही असा डाग लागू दिला नाही. समजून जा, आईची पुण्य आहे. सुशीलो मातृपुण्येन, त्या सुशील पुण्यवान ची ओळख त्याच्या आईच्या चारित्र्यावरून होते. जसं आरशामध्ये आपण प्रतिबिंब पाहिलं की आपलंच बिंब प्रतिबिंब म्हणून आरशामध्ये आपल्याला दिसतं, तसं चारित्र्य संपन्न आहे, गुणवान आहे, शीलवान आहे. सुशीलो मातृपुण्य, आईनं पुण्य केलेलं आहे. पितृपुण्येन चातुरः, मुला मुलं बुद्धिवान आहे, हुशार आहे, पारंगत आहे, ते त्यांचं कौतुक नाही, मग बापाची पुण्य आहे.
ज्या ठिकाणी दान देण्याचा प्रसंग येते त्या ठिकाणून कुठला याचक परत जात नाही, किंबहुना काही ना काही त्याच्या हातावर दिल्या जाते. असा दातृत्ववान जन्माला आला समजून जा वंशाची पुण्य आहे. त्याच्या वंशात असे कधी करत आले कोणीतरी, ते पुण्य आहे. काय काय गोड आहे, एकदम आरसा दाखवलेला आहे आपल्याला. आणि स्वपुण्येन सभाग्यता, भाग्यवान आहे जो भाग्य ललाट रेषा घेऊन आलेला आहे किंवा त्यांना आपली भाग्य रेषा बदलवली आहे समाजामध्ये, स्वतःची पुण्य आहे. स्वतःच्या पुण्यानं भाग्य बदलवता येते, आईच्या पुण्यानं चारित्र्य संपन्न जन्माला येते, बापाच्या पुण्यानं बुद्धिवान जन्माला येतो आणि दानवान हा वंशाच्या पुण्यानं जन्माला येतो. एवढं जरी आपण सामाजिक अभ्यास केला ना तर आपल्या लक्षात येऊन जातं की याच्या मागे कोणाचे तरी पुण्य असते तेव्हा असं उगवत असते. शुद्ध बीजा पोटी फळे रसाळ.
गोमटी.
कोणाचं नाव न घेता मी केलं बरं सर्व आता याच्यात, कारण मला नाव घ्यायची सवय नाही, नाव घ्यायची सवय बी लागते ना. जर नाव घ्यायचा कार्यक्रम येतो मला कोणी बोलवतच नाही, त्याला माहित आहे याला बोलावून काय कोणा कोणा नाव घेणार, नाव घ्यायला जोडीदार पाहिजे ना. <laughs> चला, हे याच्यामध्येच तुमचं सर्व कौतुक आलं. आमचे मृदंग वादक आहेत, गायक आहेत, श्रोतेवर्ग आहेत, सर्व सर्व मंडळी एका श्लोकामध्ये आलं त्याच्यामध्ये. असा चांगला सुवर्ण योग आहे. आदिशक्ती जगन्माता जगज्जननी ब्रह्मचित्कला श्री संत मुक्ताबाईचं मंदिर त्या ठिकाणी वाट पाहत आहे कळस बसवण्याची, मुकुट आणि घुमट उभारण्याची. आणि कधी या ठिकाणी मुक्ताईची प्राणप्रतिष्ठा होते अशा प्रतीक्षेत वर्षानुवर्षे या ठिकाणी मंदिर आहे. आणि खऱ्या अर्थानं जे आपल्यात नाही आहे आता, मार्तंडराव पाटील यांनी भूमी दाने होसी भूमी पाळू, नामदेवाचा अभंग आहे. काय दान केल्यानं काय होते, काय दान केल्यानं त्याला काय पुण्य प्राप्त होते, काय फळ प्राप्त होते, असा एक नामदेवरायाचा अभंगच आहे. विठाला विठाला जे वृक्ष लाविती सर्व काळ तयावरी क्षत्राचे झल्लाळ, जे ईश्वरी अर्पिती फळ पुण्यवत होऊनी नांदती, पुत्रवत होऊनी नांदती, असा अभंग आहे. जे आपल्या जीवनामध्ये वृक्ष लावतात, सावली करतात दुसऱ्यासाठी, एक दिवस दुसरे छत्र घेऊन त्याला उन्हामध्ये छत्री घेऊन त्याच्या अंगावर घेऊन छात्रधारी राहतात, एवढं फळ आहे. जो दुसऱ्यासाठी झाडाची सावली निर्माण करते ना, त्याच्यावर छत्र धरणारे ते क्षत्रपती सारखे होतात. त्यावरी क्षत्राचे झल्लाळ, जे आपल्या अतिश्रद्धेने ईश्वराला एखादं फळ वाहतात ते वर्षानुवर्ष जन्मोजन्मी पुत्रवत होऊन नांदत राहतात, पुत्र पुत्र प्राप्त होते. तसं भूमिदाने होसी भूमिपाळू, भूमिदान केल्यानं तो भूमिपाल होतो, भूमिपाल महिपाल. एका साऱ्या गोष्टी आहे का अति कोणत्या यानं काय पुण्य प्राप्त होते नामदेवरायांना सांगितलेलं आहे. म्हणून त्यांचं बी अभिनंदन केलं पाहिजे की ज्यांनी या ठिकाणी खऱ्या अर्थानं या मुक्ताबाईच्या मंदिरासाठी, या सुशोभित प्रांगणासाठी भूमिदान केलं. विठाला विठाला. आणि हे सर्व घडून आणणं म्हणजे एक सुभाषितकार सांगतात, अमंत्र अक्षरम नास्ति नास्ति मूलम औषधम अयोग्य पुरुष नास्ति योजकस्तत्र दुर्लभः. जगात सर्वात दुर्लभ माणूस कोण असेल तर हे योजना करणारा योजक. असं जगात एकही अक्षर नाही बाराखडीचं की त्याचा मंत्र तयार होत नाही. मंत्रद्रष्टे ऋषीमुनी अक्षर जमा करून त्यांनी सिद्ध मंत्र तयार केले अक्षराचे. म्हणून असं अक्षर नाही की त्याचा मंत्र होत नाही, असं झाड नाही की त्या झाडाचं औषध होत नाही, मुळाचं म्हणा किंवा पानाचं होत नाही. काय होते पण आपल्याला कुठं माहित आहे. असा जगात एकही अयोग्य माणूस नाही की तो योग्य होत नाही. मग या तिन्ही गोष्टीला काय लागते? योजकच तत्र दुर्लभ. योजक भेटला की अक्षराचे मंत्र होतात, योजक भेटला की कोणीही झाडाचं पानामुळाचं औषध बनतं. ते औषधी आहेच त्याच्यात, फक्त तो योजक लागते ते कशा पद्धतीनं औषध तयार करायचं. असा जगात एकही अयोग्य माणूस नाही की तो योग्य होत नाही. असं म्हणू नका हे अयोग्य माणसं आहे, नालायक आहे, काही कामाचे नाही. त्यांना नाही म्हणायचं, त्यांना तसा योजक भेटत नाही जसा वाल्याले वाल्मिक भेटला. असे आकार देणारे योजक भेटता ना, तेव्हा अयोग्य माणूस योग्य होऊन लायकीचा बनते. फक्त योजकच तत्व दुर्लभ आहे हे सूत्र आहे. विठाला विठाला.
काल्याचं कीर्तन आपण नेहमीच ऐकतो, पण घोषवारा असला पाहिजे की नाही? हा, मग ते माहिती देणं, जे माहिती नाही ते हो. आता प्रसंगानुरूप बोलणं, प्रसंगानुसार त्या ठिकाणी चिंतन करणं, विवेचन करणं हे आलं वक्त्याच्या ठिकाणी. भानदास महाराज, आम्ही काल ब्रह्मकुमारी ब्रह्म प्रजापिता ब्रह्मकुमारीच्या कार्यक्रमाला होतो. लोकांना, आपल्या वारकऱ्यांना ते वावळं वाटत होतं की काय आहे बा काहीतरी तर, पण आत घुसून जेव्हा पाहिलं, त्याच्या शिरलो, त्या कार्यक्रमाला चार तास हजेरी लावली. मी होतो, वेरुळकर गुरुजी, वारकरी संप्रदायाच्या वतीनं आम्ही दोन व्यासपीठावर होतो, सुपेकर महाराज होते, बाकी त्यांची मंडळी होती हिंदी भाषिक, मराठी भाषिक आम्ही दोघंच होतो, बाकीचे ते हिंदी बोलत होते. त्या कार्यक्रमाला तिथं होते ज्याने तो प्रजापिता ब्रह्मकुमारी राजस्थानला माउंट त्या स्थळावर त्यांचं तिथून उगमस्थान आहे. शिवतत्वाची पूजा करणारे, शिवतत्वाला मानणारे. आता गुरुजी मला म्हणाले, वेरुळकर गुरुजी, का हो आता हे चला आपल्याला तर काही माहित नाही यातलं, आपण काय बोलणार. मग आठ दिवसा अगोदर आम्ही चर्चा केली, कार्यक्रम पंधरा दिवसा अगोदर तयार झालेलं होतं की काय चिंतन करायला पाहिजे बा तिथे. आता एकट्याचा विषय नसतो, प्रत्येकाची मतं घेऊन एक लेख त्याचा तयार होतो, एक त्याचा संग्रह तयार होतो, तेव्हा त्याच्यावर चिंतन केलं जातं. गुरुजीला आम्ही चिंतन केलं बाबा तिथं काय बोलायला पाहिजे. विठाला विठाला. आणि विषय होता गीता द्वारा संस्कृती की रक्षा, म्हणजे गीतेतला सनातन धर्मातून आपल्या संस्कृतीची रक्षा कशी करायची असा एक विषय त्यांनी दिलेला होता. केलं जशा पद्धतीनं चिंतन करता आलं तसं. विठाला विठाला. चला, सर्व श्रोतृवर्गांचं, मातृवर्गांचं, पितृवर्गांचं, सर्वांचं या ठिकाणी अभिनंदन करतो. आणि चिंतनासाठी घेतलेला अभंग जगद्गुरु जगतवंदनीय संत श्रेष्ठ तुकाराम महाराजांचा बालक्रीडा या प्रकरणातला आहे. विठाला विठाला. तुकोबारायाच्या गाथ्यामध्ये बालक्रीडा प्रकरण तसं बरचसं मोठं आहे. बालक्रीडा एक योगेश्वर रणांगणावर आहे, ज्याच्या हातामध्ये सुदर्शन चक्र आहे, एका बाजूला प्रचंड सैन्य उभा आहे, तो योगेश्वर आहे. आणि हा इथे बालरूप भगवान श्रीकृष्ण तोच आहे. पण बालक्रीडेचे जेवढं मोहिनी तुकोबासारख्या वैराग्यवान पुरुषावर मोहिनी घालते, तेव्हा त्या बालक्रीडेमध्ये काहीतरी तथ्य आहे. विठाला विठाला. अशा बालक्रीडा प्रकरणातला हा काल्याच्या महोत्सवासाठी चिंतनासाठी घेतलेला अभंग आहे. विठाला विठाला. चला, मला अभंगाचं चिंतन करायचं आहे. आणखीन बरेचसे कार्यक्रम पुढे आहेत. हो, आणखीन काही वक्त्यांना इथं मार्गदर्शन करायचं आहे, बोलायचं आहे. आपल्या सर्वांचा अशा प्रकारचा विचार करायचा आहे. तुकोबाराया बालक्रीडेच्या प्रकरणातून चिंतन करत असताना दोन टप्प्यातलं चरित्र तुकाराम महाराजाला अधिक भावलं. एक रांगत असतानाच, दुसरं गाई राखत असताना. हे दोन टप्पे आहेत. हे जसे चरित्र केले नारायणे रांगता रांगता, ये दशे चरित्र.